नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आता आम्ही चाललो आहे माळावरती आणि स्वीटी होती बाहेर म्हणून तिला फसून यावं लागलं आहे. गोल्डन पुढे वाटायला लागले, मी तुम्हाला दाखवते आता. चल चल
बाटली ठेवून येते ह्याच्यात.
अरे हो.
माझ्या दीप.
चल. हा नाही नाही, पाठ होती तिकडे काय बघत होता.
काहीतरी राबता ऐकला, काहीतरी दिसला सरडी बिरडो.
चला
आता चल, नाही तर लाथ मारेन. एक एकदा अडवीत राहतो. आजी आधीच विचारता केव्हा येत.
चला चला चला, गड तरी दमलास.
बघ
चल आता,
आता काठी घेत देते तुझ्याकडे.
चल चल गोल्डन चल पुढे. बघ चंपा पाठी राहून आहे तो. बघ आता पुढे धावता. चल चल
काठी घेतलंय.
ये इकडे काय धावलास? पाठी कशी घेत? चल
चल चल
चल, ते का माझ्या वाटत. चल चल चल, ते बघ गेली. अरे येणार हो काय? पाठी ना वाटत होत. काय सांगत रोग बघत तुझी भीती वाटते, ढकलून देशील तर.
बघ, वाटलं आपण येत नाही.
मग आम्ही रस्ता बिस्ता चुकलो होतो. गोल्डनला काळजी आहे किती.
हळूहळू खाली बघ जरा. थोडा वेळ बस तिथेच. चंप्या बघ हळूहळू येतात, आता दमला काय बघ. बघ काजू.
आपण बाबा विश्रांती घे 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 घे.
आणि ह्या सॉंग नुसता पळतच झाला. उठलास? चल चल.
तुझ्याकडे
तो ऐकणारा तो चाललो. ए गोल्डू, <laughs> ए कुठे गेलास? बस इथे आता. <laughs> ती येणार आहे, तू तर थांब इथेच. बघ गेला. काय सांगतोस? थांब, काय सांगतोस? बस आता. हय तो बघ कार्टून येता तिकडनं. बसा गप दोघं जण. कोण आहे रे गोल्डन? चाललाय चंप्या. बकऱ्या येतात बकऱ्या तिकडून. चंपा बघतेय तिला. चंप्या कोण नाही येत ती. गोल्डन आमचा धावेल. गोल्डन बकऱ्या येतात बघ, बकऱ्या ते बघ. बघितलंस गोल्डनचे रिॲक्शन बघा. हे हळू हळू ये. <clears throat> गेली दोघाही जण. गोल्डन गोल्डन दमला. बघा इकडे फणस आहेत, फणस झाले आहेत मोठे. 4 आणि 5 वरती 2 3 आहेत. इकडे पण लागलेत भरपूर. घे तो, ए घे तो, तुझ्या पाठीवर राहणार. गोल्डू ये.
ते काठी नाही घसरे करायचं. हो.
पाठी रा, इकडे ये, इकडे ये, इकडे ये तू.
अरे डीक पडत होते, इकडे राव. गेल्या डीक लावलेलं गेल्या वर्षात. <laughs> कार्टून.
तोंडाक ना.
त्याका पाणी हवं.
देवा पाणी. बघ, पांढरं दिसत.
पांढरं. थांब रे.
पाटी तरी हो.
लाकडे राव असं. बघ, माझ्या पायावर बसलंस. अरे तुझं वजन किती?
हा ना.
एका आधी दाखवायचं. पिकलेलं नाही आता गोल्डन.
ये.
बघ.
ये. बोल.
म्हणजे त्याच्यापेक्षा हे असं कापतय.
हा, त्याका बाजू कर.
<laughs> गोल्डन मला काय चाललंय यांचं?
वर मार.
हे पाठी राहू ना तू.
तुझ्या मालका पुढे घरात पण जाऊक नको. होय, तू आणतो तर कापणार असतो मग काय कापतो?
गोल्डन दामला विचार.
जमत नाही ते काय. हो म्हणतास ना? काय हो? हो ना.
थांब, थांब.
गोल्डन बघ जा, घे जा आता. विचारू तुम्ही. थांबते आता, जागा करतो काय बसात. गोल्डनच्या अंगावर माती टाकले चंप्या.
चॅम्पियन तुझ्या.
आणि त्याका काय नाही गोल्डनला त्याच.
सगळा त्याच्यातच बसलेला.
पिकलो.
आता होय तो. फोडून बघू काय?
ए गोल्डन मला तर होयच खातात की काय बस आता.
हा, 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 ना? हा, दिसतं.
पप्पा काय वाटत.
गोल्डन पाय उचल बरं, ए पाय उचल, डीक लावलं गारटूला काय नाही.
चल चल चल.
चल चल आता. आता काय बघतो, झालो लागल पूर्ण पायाक लावला तर चल. बघ आता वाटेक लागलंस.
चल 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 सगळ्यांचं थांब.
थांबलो इथे. आपल्या पुढे येताना बघितल्यावर घे वाटेक लाग.